kakad aarti गेल्या दोन तीन दिवसापासूनच आपल्याला पहाटे चार पाच पासूनच भजन आरत्यांचे सूर ऐकायला येत आहेत, कारण काकड आरती. कोजागिरी पौर्णिमेपासून काकड आरतीला सुरुवात होते. घरातील वयोवृद्ध मंडळी नेहमीच्या वेळेपेक्षा लवकर झोपतात आणि पहाटे लवकर उठतात, कारण काकडा चुकवायचा नसतो. आता आपल्या शहरात काकडा होत नाही, झाला तरी अगदी छोटेखानी पद्धतीने होतो, त्यामुळे आपल्याला ही काकडा पद्धत माहितीच नाहीये. पण गावात अजूनही त्याच उत्साहाने आणि आनंदाने काकडा पार पडतो. गावोगावी केला जाणारा हा काकडा फक्त कोणती साधी आरती नसून आपल्या इथली वर्षानुवर्षापासून चालत आलेली आणि जोपासलेली परंपरा आहे. म्हणूनच ही काकड आरती का केली जाते, कशी केली जाते ते जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही बघताय ऑनलाईन Neta. एकीकडे थंडीची चाहूल लागते तर दुसरीकडे काकड आरतीचे स्वर कानावर पडतात. दसरा झाला की देवांची श्रमनिद्रा सुरू होते, जी कोजागिरी पौर्णिमेला संपते आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसापासूनच काकड आरतीला प्रारंभ होतो. कार्तिक शुद्ध पौर्णिमेपासून देवाला उठवण्यासाठी आणि अंघोळ घालण्यासाठी काकड आरती करण्याची प्रथा आपल्याकडे आहे. तर ही कोणत्याही साध्या पद्धतीची आरती नसते. काकड आरतीचा पूर्ण कार्यक्रम जवळजवळ दोन तास चालतो, ज्यात सर्वप्रथम देवाला भजनांच्या आणि भूपाळ्यांच्या मंद स्वरात पहिलं उठवलं जातं. त्यानंतर दूध, दही, मध या सगळ्यांचा वापर करून अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने देवांचा अभिषेक करण्यात येतो. विशेष म्हणजे काही काही ठिकाणी तर यावेळी देवांना अंघोळ घालताना कोमट पाणी देखील वापरण्यात येतं, कारण थंडीची लागलेली चाहूल. तर अभिषेक झाल्यानंतर देवांना पोशाख घातला जातो, त्यांना अलंकार व पुष्पहारांचा वापर करून सजवण्यात येतं आणि हे सगळं झाल्यानंतर मग आरती केली जाते. तर देवांचा अभिषेक, त्यांची अलंकार पूजा हे सगळं चालू असताना भजन, कृष्णलीलांचे वर्णन असणाऱ्या गवळणी देखील म्हटल्या जातात, ज्याला साथ असते टाळ व मृदुंगाच्या स्वरांची, ज्यातून आपल्या संत साहित्याचं वैभव कळतं. काकड आरती म्हणजे फक्त एखादी छोटी आरती नसून संपूर्ण सोहळा असतो. पण या आरतीला काकड आरती का म्हणतात असा प्रश्न पडतो, ज्याचं उत्तर अगदी सोपं आहे. जसं आपण कापुराने आरती करतो तेव्हा कर्पूर आरती म्हणतो, तशीच ही आरती काकड्याने केली जाते म्हणून काकड आरती. काकडा म्हणजे कापडापासून तयार केलेली ज्योत, जी शुद्ध तुपात भिजवलेली असते आणि ही आरती पहाटे bramhamuhurat वर केली जाते. काकड आरती प्रमुखतः वैष्णवांकडून केली जायची, म्हणजे आपल्या वारकरी संप्रदायाकडून. पण आता ही आरती प्रत्येक मंदिरात केली जाते. काकड आरती कशी पार पडते माहितीये का?
तर ही आरती पहाटे चार ते साडेचारच्या सुमारास चालू होते, जिची सुरुवात अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र या प्रार्थनेने होते आणि नंतर रामकृष्ण हरीचा जयघोष होतो. काकड आरतीच्या दरम्यान पहिले सर्व अभंग विणेकरी गातात आणि नंतर टाळकरी गातात. प्रार्थनेनंतर पांडुरंगाच्या सात अभंग मालिका आहे ज्या गायल्या जातात आणि त्यानंतर वासुदेव, संतचरण, gawlan हे गायलं जातं. हे सगळे अभंग गवळणी संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ यांच्यासारख्या अनेक संतांच्या लेखणीतून आलेले आहेत. त्यामुळे यातून आपल्या समृद्ध संत साहित्याची आपल्याला नव्याने आठवण होते. तर हा सगळा कार्यक्रम सभा मंडपात पार पडत असताना गाभाऱ्यात विठ्ठल रुक्माईचा किंवा त्या त्या मंदिरातील देवांचा महाअभिषेक सुरू असतो आणि या सगळ्यामुळे एक चैतन्यमय आणि प्रसन्न वातावरण मंदिरात तयार होतं. अशा या काकड्यात गावातील अनेक लोक अगदी आनंदाने आणि उत्साहाने सहभागी होतात. काकड आरतीमध्ये विणेकरी यांना खूप महत्त्व असल्याने विणेकरी होण्याचा मान एका अनुभवी आणि पाठांतर असलेल्या वारकऱ्यालाच दिला जातो. तर असा हा मन प्रसन्न करणारा काकडा दोन ते अडीच तास चालतो. आरती झाल्यावर पसायदानाने काकड्याची सांगता होते आणि सगळ्यांना प्रसाद दिला जातो. कोजागिरीला सुरू झालेला हा काकडा त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत चालतो. महिनाभरानंतर काल्याच्या कीर्तनाने काकड्याची सांगता केली जाते, ज्यात एका मटकीमध्ये दही, दूध, मुरमुऱ्याचा काला ठेवून ती फोडली जाते आणि नंतर हा काला प्रसाद म्हणून दिला जातो. शहरात जरी काकडा होत नसला तरी गावातल्या मातीत अजूनही काकड्याची परंपरा तशीच्या तशीच आहे. अध्यात्मासोबतच प्रबोधन यातून केलं जातं, ज्याचा आधार ठरतं संत साहित्य. तर तुम्ही काकड आरतीला जाता का किंवा तुम्हाला जायला आवडेल का हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.